नमस्कार. आज एक छानशी आपण गवळण घेणार आहोत. राग आहे भीम आणि त्याच्यामध्ये नी कोमल आहे, परंतु काही ठिकाणी शुद्ध नी सौंदर्यासाठी घेतलेली आहे. आता आपण याचे आरोह अवरोह पाहूया. सा ग म प नी सा सा नी ध प म ग रे सा. पुन्हा एकदा सा ग म प नी सा सा नी ध प म ग रे सा. मागे तुमच्या मागच्या व्हिडिओमध्ये त्रिकोण केला त्याप्रमाणे या रागाचाही त्रिकोण तुम्ही करावा. आता प्रारंभिक आलाप तो घेऊन नंतर गवळण आपण म्हणणार आहोत. आलाप कसा आहे पहा. सा ग म प ग म प नी प नी सा सा नी ध प ध म प ग म रे नी सा. पुन्हा एकदा घेतो. सा ग म प ग म प नी प नी सा सा नी ध प ध म प ग म रे नी सा. टाळावर अगोदर वाजून घ्या. एकदा टाळावर बसली, गळ्यात आली की मग पुन्हा पेटीवर घ्यायचा प्रयत्न करा. आणि गवळण आवडल्यास जरूर सबस्क्राईब करा, कारण अशा प्रकारचे नवीन नवीन अभंग गवळणी मी आता देतच राहणार आहे. तर आता प्रत्यक्ष तालामध्ये कसे आहे ते पाहूया. नंदनंदन मुरलीवाला, नंदनंदन मुरलीवाला, याच्या मुरलीचा वेध लागला, हा हा, याच्या मुरलीचा वेध लागला, याच्या मुरलीचा वेध लागला. नंदनंदन मुरलीवाला. नंद नंदन मुरलीवाला याच्या मुरलीचा वेध लागला, हा हा याच्या मुरलीचा वेध लागला, याच्या मुरलीचा वेध लागला. प्रपंच धंदा नाठवे काही, प्रपंच धंदा नाठवे काही. प्रपंच धंदा नाठवे काही. मुरलीचा नाद भरला हृदयी, मुरलीचा नाद भरला, याच्या मुरलीचा वेध लागला, हा हा याच्या मुरलीचा वेध लागला, याच्या मुरलीचा वेध लागला. पती सुखाचा विसर पडिला, पती सुखाचा विसर पडला. मुरलीचा छंद लागला, याच्या मुरलीचा छंद लागला, याच्या मुरलीचा वेध लागला, हा हा याच्या मुरलीचा वेध लागला, याच्या मुरलीचा वेध लागला. स्थावर जंगम विसरून गेले, विसरून गेले. स्थावर जंगम विसरून गेले, विसरून गेले. स्थावर जंगम विसरून गेले, विसरून गेले.
देह भाव हरपला हरपला, देह भाव हरपला, याच्या मुरलीचा वेध लागला, आ आ, याच्या मुरलीचा वेध लागला, याच्या मुरलीचा वेध लागला. समाधी मन तुच्छ वाटली, समाधी मन तुच्छ वाटली, समाधी उन्मनी तुच्छ वाटली. मुरली ऐकता मन विश्रांती विश्रांती, मुरली ऐकता मन विश्रांती, याच्या मुरलीचा वेध लागला, आ आ, याच्या मुरलीचा वेध लागला, याच्या मुरलीचा वेध लागला. एका जनार्दनी मुरलीचा नाद, मुरलीचा नाद, एका जनार्दनी मुरलीचा नाद, मुरलीचा नाद, ऐकता होता मन सद्गद सद्गद, ऐकता होता मन सद्गद, याच्या मुरलीचा वेध लागला, आ आ, याच्या मुरलीचा वेध लागला, याच्या मुरलीचा वेध लागला लागला. अशा प्रकारे गवळण आहे. प्रॅक्टिस केली तर जमू शकेल. नोटेशन सोपं आहे, 2-3 वेळा ऐकल्यावर तुमच्या लक्षात येईल. आपण आता नोटेशन घेऊया.
नंद नंदन तुकडे तुकडे करायचे, आपली पद्धत आहे. किती अवघड असलं तरी तुकडे तुकडे करून नंतर जोडायचे, काही अवघड नाही. नंद नंदन ग म पसा नि सा नि प नंद नंदन ग म पसा नि सा नि प मुरलीवाला म प ग म प प मुरलीवाला. आता थोडंसं दुसऱ्याला खाली यायचंय आपल्याला. नंद नंदन मुरली वा हा ला नंद ग म पसा नि सा नि प म प प म ग प म ग. आपल्याला ध्रुवपदाकडे जायचे म्हणून नंद नंदन मुरली वा हा ला वाला प म ग नंद नंदन ग म पसा नि सा नि प नंद नंदन मुरली म प ग म प म ग वा हा ला. आणि आपण ध्रुवपद याच्या मुरलीचा वेध लागला हा हा. तीन प्रकारे आहे, सोपं आहे. नी नी सा ग म रे रे नी नी सा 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 याच्या मुरलीचा वेध लागला हा हा या नी नी सा नी नी सा ग म रे नी नी सा सा सा. आता नंतर याच्या मुरलीचा वेध लागला प प ध म म प ग हा दुसऱ्याला घ्यायचा आला. आ याच्या मुरलीचा नी नी सा ग म याच्या मुरलीचा वेध लाग रे रे नी नी प प ध म म प ग आला याच्या मुरलीचा वेध लागला. आणि तिसऱ्याला सावर थांबायचंय. याच्या मुरलीचा वेध लागला, सावर विश्रांती आहे. नी नी सा ग म रे रे नी नी सा, सोपं आहे. प्रपंच धंदा प प प पद पद म ग प्रपंच धंदा प प प पद पद म ग ना नाथ वे ग प ध प ध नि ध नाठवे काही. आता या ठिकाणी काही लांबवायचे आपल्याला, मात्रा बदलायची आणि दीड मात्रेकडे जायचे. पहा कसं आहे ते. तो काही लांबवायचे आपल्याला, किती लांबवायचं ते तबल्यात लक्षात येईल तुम्हाला टाळ घेतल्यावर. पण इथे बघा, प्रपंच धंदा नाठवे काही, मुरलीचा काही. जास्त लांबवला मी कारण आपल्याला दीड मात्रेकडे जायचे. पुन्हा एकदा बघा, प्रपंच धंदा नाठवे काही, इथे लांबवलेलं नाही. आता दुसऱ्या आला, प्रपंच धंदा नाठवे काही, लांबवला. नंतर मुरलीचा नाद भरला हृदयी, नि नि सा ध द म म प नि नि सा, मुरलीचा नाद भरला नि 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 सा ध द म म प नि नि सा हृदयी. ओके, नंतर हृदयी कट करायचं आणि खाली कसं यायचं पहा. मुरलीचा नाद भरला हा हा नि नि सा नि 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 सा ध द म म प म ग प प प म म म ग असंही येता येतं. मुरलीचा नाद भरला, याच्या मुरलीचा वेध लागला, हा हा याच्या मुरलीचा वेध लागला, याच्या मुरलीचा वेध लागला. सोपं आहे. आता एक स्थावर जंगम. स्थावर जंगम ग ग रे ग ग ग विसरून गेले रे ग सानी रे रे. स्थावर जंगम ग ग रे ग ग ग विसरून गेले रे ग सानी रे रे सानी पद सा सा विसरून गेले सानी पद सा सा विसरून गेले. पुढे देह भाव हरपला हरपला नि नि साध म म प प नि नि सा सा देह भाव हरपला हरपला नि नि साध म म प प नि नि सा सा. हे झालं आणि पुन्हा खाली यायचं आता. देह भाव हरपला नि नि साध म म प प प म म म ग. याच्या मुरलीचा वेध लागला आ आ, याच्या मुरलीचा वेध लागला, याच्या मुरलीचा वेध लागला. छानशी गवळण आहे, प्रयत्न करा. काढल्यास कॉमेंट्समध्ये तसं कळवा. मी या ठिकाणी शिकवण्याचा प्रयत्न करत आहे. तुमच्या आवडल्यास कॉमेंट्स बॉक्समध्ये द्या, कॉमेंट्स द्या, सबस्क्राईब करा, लाईक करा. रामकृष्ण हरी.